मागच्या 2-3 दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी पाऊस झाला आणि या पावसाचे परिणाम असे झाले की जो काढणीवर येणारा कांदा होता, विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आणि काही प्रमाणात नगर जिल्ह्यामध्ये त्याचं आता परत एकदा नुकसान झाल्याचे रिपोर्ट आहेत, अहवाल आहेत. अनेक शेतकऱ्यांचा काढणीवर आलेला कांदा पाण्याखाली आहे, तर काहींचा खराब होण्याची शक्यता आहे. या सगळ्याचा परत एकदा नवीन आणि जुन्या कांद्याच्या बाजारभावावर परिणाम होण्याची शक्यता आहे. या कांद्याचे दर थोडेसे वधारू शकतात असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथं सबस्क्राईब करून घ्या आणि या संदर्भात कांद्याचं कुठे कुठे नुकसान झालं आहे त्याच्या ताज्या बातम्या, हवामानाची माहिती आणि कांद्याचे बाजारभाव ही सगळी माहिती आपण व्हॉट्सअपच्या चॅनलवर देत असतो. ॲग्रो शिवारच्या सुमारे 80,000हून अधिक शेतकऱ्यांनी त्याचं फॉलोअर्स आहेत, त्याचं सदस्यत्व घेतलं आहे. तुम्हाला फॉलो करायचं असेल आणि आमच्या संपर्कात राहायचं असेल तर इथे पहिल्या कमेंटमध्ये त्याची लिंक आहे, ती तिथं जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. फेसबुकवरही तुम्ही ॲग्रो शिवार या नावानं आपला चॅनल पेज आहे, तिथे आमच्याशी संपर्क करू शकतात, तिथे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मागच्या 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी, मग त्याच्यामध्ये पिंपळनेरचा परिसर असेल, सटाणा उमराणा परिसर असेल, लासलगाव परिसरात अगदी माझ्याच गावचा परिसर आहे, विंचूर परिसर आहे, नाशिकच्या ठिकाणी गोदाकाठचा जो परिसर आहे, सिन्नरचा परिसर आहे, या ठिकाणी प्रचंड पाऊस झाला आणि अजूनही तो पाऊस होणार आहे. हवामान खात्याचे निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिलेल्या अंदाजानुसार साधारण 31 ऑक्टोबरपर्यंत मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेश इथे हा पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. विशेषतः धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, लातूर, अकोला, अमरावती, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर पण त्याच्यामध्ये आहे. हा एका बाजूला इशारा आहे, दुसऱ्या बाजूला कुठे कुठे नुकसान झालं आहे ते बघूया. अनेक शेतकरी ज्यांचा उन्हाळी कांदा खराब झाला होता त्यांनी मोठ्या जोमानं लाल कांद्याची तयारी केली होती, लेट खरीपाची तयारी केली होती, तोही कांदा खराब झाला. आपण सकाळीच ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलवर एक पोल घेतला आणि विचारलं होतं की कोणत्या ठिकाणी किती किती कांदा खराब झालेला आहे. तर साधारण या पोलच्या रिझल्टमध्ये साधारण 200 ते 250 शेतकऱ्यांनी असं म्हटलं की त्यांचा नवीन जे बियाणं आहे, म्हणजे रब्बीसाठीचं जे कांदा बियाणं आहे त्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे सुमारे 60% शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं रब्बीच्या कांद्याचं नुकसान झालेलं आहे. उरलेले 40% जे शेतकरी आहेत, साधारण 100च्या आसपास आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमचा लाल कांदा नुकसान झाला आहे. त्यापैकी सर्वात मोठं नुकसान 1 ते 2 एकरचं आहे, त्याच्यानंतर 2 ते 4 किंवा 5 एकरचं अशा पद्धतीचं आहे. काही थोडे शेतकरी आहे 10 ते 15%, त्यांचं म्हणणं आहे की रांगडा कांदा किंवा जो लेट खरीपाचा कांदा आहे त्याचंही नुकसान झालेलं आहे. मागे आपण कृषी शास्त्रज्ञांशी बोललो होतो आणि त्यांनी असं सांगितलं होतं की कांद्याच्या पिकामध्ये जेव्हा पाऊस येतो, धुकं येतं याच्यामध्ये म्हणजे अवेळी, त्यावेळेस रोपांची मर होणे, कांद्याच्या मुळ्यांची सड होणे, नर्सरीचा कांदा खराब होणे असे अनेक प्रकार होतात. सध्या नर्सरीचा पण कांदा खराब होताना दिसतोय असं शेतकऱ्यांच्या तक्रारी आहे. विशेषतः आपण मध्य प्रदेश किंवा अलवर परिसरात जर गेलो तर तिथे हा कांदा बऱ्यापैकी खराब होतानाच्या तक्रारी आहे, कारण हा पाऊस तिथे पण झाला आहे आणि अलवरमध्ये सुद्धा किंवा राजस्थानमध्ये पाऊस पडेल असा पण इशारा आहे. तर 1-2 दिवसांनी ते कळेल. या सगळ्याचा परिणाम कांद्याच्या आवकेवर होताना दिसतो आहे. जो कांदा येतो आहे तो बऱ्यापैकी खराब आहे आणि महाराष्ट्रामध्ये मात्र आधीच्या पावसामुळे जो नवीन लाल कांदा यायचा होता तो अजूनही फारसा आलेला नाही. मुहूर्ताचा तेवढा सोडला तर त्याला अजून वेळ लागू शकतो. तो कदाचित नोव्हेंबरच्या 15 तारखेनंतर किंवा नोव्हेंबरच्या एंडपर्यंत येऊ शकतो. शेतकरी संघटनांनी काय आवाहन केलंय या सगळ्या पार्श्वभूमीवर ते मी वाचून दाखवतो आणि कांद्याचं कुठे कुठे नुकसान झालं आणि आत्ताचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत, कुठल्या बाजारात आज रविवारी कांदा 2000च्या पुढे गेला आहे जास्तीत जास्त, ते पण आपण बघूया. तर शेतकरी संघटनेचे जे नेते आहेत आणि स्वतंत्र भारत पक्षाचे जे नेते आहेत निलेश शेडगे अहिल्यानगर यांनी असं आवाहन केलं आहे शेतकऱ्यांना की सध्या पावसामुळे अनेक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, MP, Rajasthan या ठिकाणचा अतिवृष्टीमुळे जुना आणि नवीन कांदा खराब झाला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडील साठा पण संपत आलेला आहे. त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात कांद्याचा पुरवठा कमी आणि मागणी जास्त असं होऊ शकतो. हे सगळं लक्षात घेता कांद्याच्या शेतकऱ्यांनी आवक मर्यादित ठेवावी, कारण नोव्हेंबर महिन्यात म्हणजे येत्या 4-5 दिवसानंतर बाजार बदलत आहेत किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये कांदा पुन्हा इतिहास रचणार आहे असं निलेश शेडगे यांनी सांगितलं आहे. दुसरीकडे इकॉनॉमिक टाइम्स सारख्या दैनिकांनी शेतकऱ्यांची आणि कांद्याची व्यथा मांडलेली आहे. शेतकऱ्यांना 70,000 80,000 रुपये खर्च येतो, पण प्रत्यक्ष कांद्याचे विक्रीतनं आता त्यांनी जो आढावा घेतला तो साधारण 600 ते 700 रुपये मिळत आहेत. आणि काही शेतकऱ्यांनी तर सांगितलं की आम्ही त्या कांद्यावरनं रोटावेटर फिरवलाय, कारण तो बाजारात नेऊन जर वाहतूक खर्चही निघणार नसेल तर आम्ही काय करायचं.
इकॉनॉमिक टाइम्सनं लासलगाव बाजार समितीच्या काही अधिकाऱ्यांशी किंवा तिथल्या याच्यामध्ये सूत्रांशी चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की यंदा अतिवृष्टी असेल किंवा अवकाळी पाऊस असेल त्यामुळे नाशिक जिल्ह्यातला 80% कांदा खराब झालेला आहे. आता असं असताना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील त्याचा शेतकऱ्यांना काळजी आहे. कारण मागचे 2 दिवस लासलगाव पिंपळगावमध्ये दिवाळीनंतर जेव्हा बाजार सुरू झाला तेव्हा त्याच्यामध्ये 1 ते 1.5 रुपयांची वाढ दिसून आली, पण फार काही वाढलेला नव्हता, आवकही कमी होती. मात्र असं सांगत आहे की बिहारच्या निवडणुकीचा व्यापाऱ्यांवर दबाव आहे का? कारण बिहारच्या निवडणुकीसाठी म्हणून अनेक व्यापाऱ्यांनी कांद्याचे दर कमी ठेवलेत. कारण व्यापाऱ्यांमध्ये आता काही सरकारच्या बाजूचे आणि काही सरकारच्या विरोधातले असे गट आहेतच, याबद्दल आपण बघितलेलंच होतं. पण त्याच्याही पलीकडे काही व्यापाऱ्यांना अशा बातम्या आहेत की त्यांना ईडीच्या, आयटीच्या अशा धमक्या पण दिल्या जातात. त्यामुळे पण ते दबावात आहे, दर कमी राहतील. पण त्यानंतर मात्र दर कसे राहतील ते आता शेतकरी संघटनांचे नेते आपल्याला सांगत आहेत. निलेश शेडगेंनी सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये नाफेड NCCFच्या संदर्भातला त्यांनी घोटाळा सांगून नाफेड NCCFची जी खरेदी झाली तो साठा पण खराब झालाय आणि तो संपतोय. त्यामुळे यांना आता बिहार निवडणुकीसाठी बाजारातून कांदा खरेदी करावा लागेल आणि परिणाम काय होईल की या याच्यातनं परत कांद्याची मागणी वाढेल. त्यामुळे परिणामी शेतकऱ्यांनी कांद्याची आवक मर्यादित ठेवावी असं शेतकरी संघटनांचं, स्वतंत्र भारत पक्षाचे निलेश शेडगे असतील किंवा शेतकरी संघटना असेल त्यांचं म्हणणं आहे. आता कुठे कुठे पाऊस झाला ते आपण बघूया आणि कांद्याचे बाजारभाव बघूया. उमराण्यामध्ये पाऊस झाला, जळगावमध्ये पाऊस झाला, उमराणा, मालेगाव, मध्य प्रदेश कर्नाटकामध्ये पाऊस झाला, अलवरमध्ये पावसाचा इशारा आहे. मनमाडचे शेतकरी असं सांगतायत की 90% कांदे, लाल कांदे त्यांचे आता खराब होण्याची शक्यता आहे. संगमनेरमध्ये जोरदार पाऊस झाला. मुंगसे तालुका सटाणा इथे जोरदार पाऊस झाला. पांगरी तालुका सिन्नरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. विंचूर परिसरात पाऊस झाला, आमच्या गावाच्या परिसरात, आणि तिथे नाल्यांना पूर आले वगैरे ते व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. राहुरी तालुक्यातील करंजगाव याच्यामध्ये जोरदार पाऊस झाला. बिलोनी वैजापूर जोरदार पाऊस झाला आहे, तिथं पाऊस सुरू आहे असं एका शेतकऱ्यांनी सकाळी टाकलं होतं. मालेगावच्या परिसरात काही ठिकाणी पाऊस आहे. राहत्याच्या केलवड परिसरात, अहिल्यानगर तालुका राहता गाव केलवड इथे पाऊस आहे.
त्याच्यानंतर सटाण्याच्या वटार परिसरात पाऊस आहे रात्रीपासनं. सुभाषनगर तालुका देवळा इथे एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो म्हणजे त्या लाल कांद्याच्या पीक पाण्याखाली आणि त्या पाणी सगळं बाहेर येतंय, इतकी वाईट अवस्था त्या ठिकाणची आहे. आता साबरवाडी येवला इथे पण पाऊस आहे. पुण्याच्या परिसरात काही पाऊस आहे. कुसुंबा तालुका जिल्हा धुळे इथे रात्रभर पावसाच्या बातम्या होत्या. पिंपळनेर आणि साक्री परिसरातील काही व्यापाऱ्यांशी आम्ही बोललो की आता तिथे काय परिस्थिती आहे. त्यांनी सांगितलं की पिंपळनेर आणि या परिसरातला लाल कांदा जवळपास गेला असं तुम्ही समजा. याचा परिणाम येणाऱ्या काळात आता बाजारभावावर कसा होईल, प्रत्यक्ष किती नुकसान झालंय आकडेवारीनुसार आपल्याला कळेलच, त्यातून आपण माहिती घेऊ आणि याचा परिणाम बाजारावर होऊ शकतो. ॲग्रो शिवारनं मधल्या काळामध्ये दिवाळीनंतरचे कांद्याचे बाजारभाव कसे राहतील आणि कुठलं मार्केट कशावर परिणाम करतं असे वेगवेगळे व्हिडिओ केले आहेत. जॉईनच्या बटनावर तुम्ही बघू शकतात आणि आपण अंदाजही दिले होते कांद्याच्या बाजारभावासंदर्भात. तुम्ही जर आता पडताळून पाहिलं तर ते साधारण बरोबर ठरत आहे, त्याच्यापेक्षा काही फरक पडताना दिसत आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला व्हिडिओच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये कांद्याचे बाजारभाव काय आहे आजचे रविवारचे ते वाचून दाखवतो. आज आहे 26 Oct 2025. आज दौंड केडगाव परिसरामध्ये किमान दर 300, जास्तीत जास्त 2200 आणि सर्वसाधारण दर किंवा सरासरी 1400 इथे बाजारभाव वाढलेले आहेत. अहिल्यानगरच्या माफ करा, पुण्याच्या शिरूर कांदा मार्केटमध्ये 400, 2300 आणि 1500 इथे जास्तीत जास्त 2300 पर्यंत कांदा पोहोचला आणि सरासरी 1500 पर्यंत गेला, इथे भाव टिकून आहे. अहिल्यानगरच्या राहता बाजारामध्ये 300, 2000 आणि 1400 इथे 2000 पर्यंत कांदा गेलेला आहे. पुण्याच्या खडकी बाजारामध्ये 600, 1000, 800, पिंपरीमध्ये 1000, 1400, 1200, मोशीमध्ये 500, 1500, 1000 असे बाजारभाव आहे. मंगळवेढ्यामध्ये कांद्यानं 2000चा टप्पा ओलांडला आहे जास्तीत जास्त, किमान 200, जास्तीत जास्त 2100 आणि सरासरी 1600 असे दर आहेत. पारनेर जिल्हा अहिल्यानगर इथल्या बाजारात उन्हाळी कांद्यानं 2500 पर्यंत मजल गाठलेली आहे. किमान 200, जास्तीत जास्त 2500 आणि सरासरी 1450 आणि आवक आहे साधारण 7000 क्विंटल. हे सगळं लक्षात घेता उद्यापासनं कांद्याची रेग्युलर आवक होईल, मात्र सध्या आवक मर्यादित आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. त्याचा अर्थ शेतकऱ्यांकडचा कांदा संपलेला आहे. या संदर्भात आपण एक व्हिडिओ केला होता, तुम्हाला जॉईनच्या बटनावर बघून क्लिक करून तो बघता येईल की आपली माहिती कशी मिळती जुळते असते आणि जी शास्त्रशुद्ध माहिती ती आपण देत असतो. हे सगळं लक्षात घेता येणाऱ्या काळात कांद्याच्या किमतींमध्ये फरक पडू शकतो, सकारात्मक पडू शकतो. तो कसा पडेल, किती पडेल हे आता जरी सांगता येणार नसलं तरी उद्यापासनं रेग्युलर मार्केट सुरू झाल्यावर महाराष्ट्रातलं ते आपल्याला कळेलच. तोपर्यंत जोडून राहा. पुन्हा एकदा आवाहन करतो, जे नवीन आहेत त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं